सध्या हिवाळा आहे, बाजारात खूप सारे ताजे आवळे मिळत आहेत. खरं तर व्हिटॅमिन सीचा स्रोत असलेला आवळा हे बहुगुणकारी फळ आहे. तर आता ह्याच आवळ्याचा उपयोग करून मी एक लोणचं बनवत आहे. प्रथम मी एक कढईमध्ये तेल तापत ठेवलं आहे. या आवळ्याच्या लोणच्यासाठी मी एक दिवस आधी फोडणी करून तयार ठेवते, म्हणजे लोणचं करेपर्यंत ती फोडणी व्यवस्थितपणे थंड झालेली असते आणि असं केलेलं लोणचं हे वर्षभर आरामात टिकतं. तर आता सर्वप्रथम मी तेल तापवायला घेतलं. साधारण एक एक ते दीड किलोच्या लोणच्याला पावशेर तरी कमीत कमी तेल पाहिजेच. तर ह्या मापाने तेल घेतलेलं आहे आणि साधारण एक तीन चार चमचे मोहरी घातलेली आहे. मोहरी म्हणजे आपली साधी मोहरी नाही, तर लोणच्याची एक वेगळी मोहरी येते, तिला बारीक मोहरी म्हणतात आणि तिचा रंग थोडा लालसर असतो. नेहमीची आपली स्वयंपाकातली मोहरी काळपट आणि मोठी अशी देखील असते, तर ती न वापरता खास लोणच्यासाठी मिळणारी मोहरी या लोणच्यासाठी मी वापरलेली आहे. तर अशा प्रकारे आता समोर दिसतंच आहे की मी तेल तापून घेऊन त्यामध्ये फोडणीसाठी मोहरी घातलेली आहे. तर आता ही मोहरी पूर्णपणे तडतडल्यानंतर मी बाकीचं सामान यामध्ये घालणार आहे. आधी दाखवल्याप्रमाणे मी हळद, नंतर हिंग आणि थोडी मेथ्यांची पूड ही तयार ठेवली होती. मोहरी मोहरीची फोडणी आधी चांगली तडतडू दिली. नंतर गॅस पूर्णपणे बंद करून मी हे सर्व साहित्य म्हणजे जे काही हळद आहे, मेथ्यापूड आहे आणि हिंगपूड आहे, हे सगळं फोडणीमध्ये घालणार आहे. तर अशा प्रकारे आता ही मोहरी चांगलीपैकी तडतडत आहे. पूर्णपणे मोहरीला तडतडू द्यायचं, मध्येच गॅस बंद वगैरे अजिबात करायचं नाही आणि बारीक गॅस ठेवलेला आहे. मी आधी तेल तापवून घेतलं आणि गॅस बारीक करून नंतर ही मोहरी त्यात घातली होती. तर इथे पाहू शकता मोहरीचे प्रत्येक ह्याच्यातून तडतड तडतड असा आवाज येत आहे आणि व्यवस्थितपणे फोडणी आपली होत आहे. फोडणी चांगली बसली की लोणच्याला खमंगपणा येतो आणि अशा प्रकारे चांगल्या फोडणीचं लोणचं हे वर्षभर सहज टिकतं. तर आता मी गॅस बंद करून घेतलेला आहे आणि गॅस बंद करून झाल्यावरच हे आपण पाहताच आहात हळद, मेथ्यापूड आणि हिंग मी घालते. गॅस बंद करून हे सर्व यात घालण्याचं कारण म्हणजे जर आपण गॅस चालू ठेवून हे सर्व यात जिन्नस घातले तर ते जळून जाण्याची शक्यता असते आणि मग आपल्या फोडणीला करपट वास येतो, चवही कडवट होते आणि खमंगपणाही येत नाही. त्यामुळे अशा प्रकारे पहिले मोहरी तडतडून झाली की गॅस व्यवस्थित बंद करायचा आणि मग एक अर्धा मिनिटाने त्यामध्ये सारे जिन्नस घालायचे.
तर आता हे गॅस बंद करून झालेलं आहे, माझी फोडणी व्यवस्थित झाली आहे. आता घरभर तर खरं तर या फोडणीचा खूप सारा सुवास पसरलेला आहे. आता ही कढई मी झा लगेच झाकणार नाही आहे, ही मोहरीची फोडणी पूर्णपणे थंड होऊ देणार आहे, असंच ओपन ह्याला ठेवणार आहे. आणि ही पूर्ण थंड झाल्याची खात्री केल्यावरच नंतर मी ह्याला ह्याच्यावरती झाकण ठेवणार आहे. झाकण बंद झाकण ठेवू शकता किंवा तुम्ही जाळी देखील ठेवू शकता, पुरणाची जाळी वगैरे जी मोठी असते कढईवर मावू शकते असं तुम्ही ठेवू शकता. तर ही फोडणीची तयारी मी आदल्या दिवशी करून ठेवते आणि नंतर दाखवल्याप्रमाणे मी जिन्नस हे सगळे सामान तयार केलेलं आहे. तर हे काय काय घेतलं होतं, मोहरीची डाळ घेतली होती, मीठ, तिखट असं सगळं घेतलं होतं. आणि हे अशा प्रकारे सर्व मसाला दुसऱ्या दिवशी मी एकत्र केला. सर्व सामान आधी व्यवस्थित कोरडं करून चॉप करून घेतलं होतं, मिक्स करून त्यामध्ये हा मसाला फोडणी घेतली. आणि आता बरणीमध्ये खाली तळाशी मीठ घातलेलं आहे, त्यामुळे लोणच्याला बुरशी लागत नाही आणि लोणचं आरामात बराच काळ टिकतं. मीठ घालून झाल्यावरती मी ह्याच्यात लोणचं भरून घेत आहे. पूर्णपणे बरणीत लोणचं भरून झालं की त्याच्यावरही मिठाचा एक थर द्यायचा असतो. लोणच्यात लोणचं बरणीमध्ये भरताना एक फक्त काळजी घ्यायची की बरणी पूर्ण काठोकाठ भरायची नाही, ती जवळजवळ पंच्याहत्तर टक्के म्हणजे पाऊण माप एवढी बरणी भरायची, कारण की आपल्या लोणच्याला नंतर थोडंसं पाणी किंवा ज्यूस ज्युसेस सुटतात त्याचे, तर त्यामुळे ओव्हरफ्लो होऊ नये किंवा काही तेल बाहेर येऊ नये म्हणून करायचं. तर हे बघा, अशा प्रकारे मी बरणी बंद केली आहे. लोणचं भरलेली ही बरणी हवेशीर जागी ठेवायची आहे. पाण्याचा अंश लागू न देता कोरड्या चमच्याने लोणचं काढून घ्यायचं आणि घट्ट झाकण लावून बंद करून ठेवायचं. चटकदार चवीचं हे लोणचं अतिशय चविष्ट आणि अप्रतिम होतं. तुम्ही देखील हे लोणचं नक्की करून पहा.